गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज वातावरण सगळं दमट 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 आहे, त्याच्यामुळे विचार करतोय की इकडचं थोडं हे रान आहे ते काढून टाकायचं, म्हणजे हा भाग जरा साफसुथरा होईल असा विचार करतोय. कारण आज ऊन नाही आहे आणि आज असं काम पण नाही आहे. तर हा भाग एवढा क्लिअर करून घेऊया. मेन म्हणजे हा सगळं अडचण आहे, सगळे स्वच्छ करून घेऊया. चला त्याआधी मस्त की चहा नाश्ता काहीतरी करूया आणि मग बाहेर जाऊया. आधी फोटो, भूक लागली आज. रात्री पण लवकर जेवलेलो, त्याच्यामुळे भूक लागली आता. चला आपण आपली हत्यारं घेतलेली आहेत, आता चालू करूया आपलं काम. Two in one. चला आता आपण सुरुवात तर केलेली आहे. पहिला हे थोडं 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 इकडचं सगळं साफ करून वगैरे घ्यायचं आहे. सगळं जंगल झालं आहे आणि त्यात आहेत थोडे थोडी झाडं, ती पण काढून घ्यायची आणि मग ते साफ करायचं आहे. त्याच्यामुळे खूप वेळ जाणार आहे ह्या गोष्टीला. तर सकाळीच मी सगळं आवरून घेतलं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. सो ते टेन्शन नाही आहे. फक्त ते साफ करून क्लिअर केलं की जरा बरं वाटेल. हे बघा, हा एवढा भाग तर क्लीन झाला. आता या जंगलाची बारी. हा, कसलं वाढलंय जंगल रे देवा. जमेल तेवढं उडवतो आता पटापट. माझा ना तो कॅमेरा ठेवायचं, व्हिडिओ करायचे लक्षात राहत नाही बऱ्यापैकी, मध्ये मध्ये विसरतो. तरी आता बऱ्यापैकी सवय झाली आहे, पण तरीसुद्धा विसरायला होतंच. हे बघ, इथे अडचण भरपूरच आहे. सो खरं नाही, सोबत मला त्या खोऱ्याचा उपयोग काहीच नाही आहे, फक्त सोबत ठेवलं का कुठं जनावर बिनावर पटकन आलं तर म्हणून ते हातात ठेवून दिलं आहे. आणि इकडे जास्वंदी पण आहेत ज्या आत्ता लावल्यात कुंपणासाठीच्या, जेणेकरून जास्वंदीचं कुंपण झालं ना तर फुलं पण मिळतील, दिसायला पण छान दिसेल आणि आडोसाही होईल व्यवस्थित प्रॉपर. आणि त्यांना खूप अडचण आहे, बाहेरच्या बाजूने खूप तर जंगलच झालं आहे. बाहेरची बाजू ना ती आता या मे महिन्यात साफ करायला मला मिळालीच नाही, कारण आग घालायला घातली ना की ते सगळं जळून जातं आणि क्लीन होतं त्याच्या. आणि काय होतं, बाहेरनं आम्ही थोडं थोडं तोडून घेतो, तर ते ह्या वर्षी करायला मिळालंच नाही, कारण पाऊसच लवकर चालू झाला अचानक, त्याच्यामुळे ते सगळं तसंच राहिलं. त्याच्यामुळे खूप सारी अडचण आहे पलीकडच्या बाजूने. त्यामुळे हे सगळं काम हळूहळू जपत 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 करायला लागतं.
नाही नाही म्हणून एवढा भाग झाला क्लिअर. आता राहिला आहे हे मागचं द्वंद्व, हे एक थोडंसं आहे. इकडनं सुरुवात करूया. मागे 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 जाऊ हळूहळू. ह्याच्यात ना खासकुली आहे, त्याच्यामुळे जरासं कंटाळा येते करायला. असो बरोबर आहे, आंघोळ आता करायचीच आहे तर करून टाकूया. ह्यात मग त्या खाजीच्या झाडाचं ना म्हणजे ते फूट दीड फूटच वाटतं झाड, पण त्याच्या पानं कमी, पण जर बिया लागतील ना अंगाला तर जबरदस्त खाज येते. पानाचा एवढा इफेक्ट पडत नाही त्या गोष्टीवर. खाजे म्हणजे तिचा खाज कमी असते, पण सुकलेल्या बिया असतील तर भरपूरच आग होते अक्षरशः. मी काय केलेलं, थोडंसं तेल लावलेलं ऑलरेडी पायाला आणि हाताला, त्याच्यामुळे तो तेवढा इफेक्ट जाणवला नाही मला. आता जवळपास त्या पेरूच्या झाडापर्यंतची सगळी सफाई झाली आणि ह्याच्यात ना भरपूर कडीपत्त्याची झाडं आहेत, ती पण साफ करून घेतली. जी गरजेची आहेत तेवढी ठेवली, बाकीचं काढून टाकले, कारण ते जंगल खूप होतं आणि मग साफसफाई राहत नाही, त्याच्यामुळे जेवढी गरजेची आहे तेवढी ठेवली, बाकी सगळी काढून टाकले. आता टाकीच्या भोवतीचा म्हणजे ते नळ आहे तिथला हा भाग आहे तो साफ करून घेतो आहे. आणि त्यानं मोगऱ्याची वेल ना कशीही पसरली होती, आडजोड कशी पसरली आहे, त्याच्यामुळे तिला आता व्यवस्थित प्रॉपर कट करून घेणार, तिला एक व्यवस्थित प्रॉपर शेप देणार, म्हणजे पुढे जाऊन त्याला मांडव वगैरे व्यवस्थित प्रॉपर केला ना की तो मग व्यवस्थित चढेल त्याच्यावर आणि मग बहर आला की फुलंही काढता येतील किंवा स्मेल छान येतो. एवढं साफ झालेलं. आता ही झाडं दिसत आहेत ती सगळी कडीपत्त्याची आहेत आणि हा इकडे पसरला हा मोगरा आहे. पाणी आलं नाही तर ह्याला बांधून ठेवणार होतो, पहिल्यांदा पाणी वरून घेतो. आज पाणी आलं आहे, तो सकाळीच नाही सोडणार, असंच मध्येच सोडणार तो, रोजचा गुण आहे त्याचा. त्याच्यामुळे आता पहिलं पाणी भरून घेऊया, तर नंतर पाणी मिळायचं नाही. दहा मिनटं झालेत, मी ते साफ करतो म्हटलं पाच मिनटं साफ करेन मगच जाईन. चला पाणी भरून घेऊया मग आवरूया. मस्त सगळं आवरलं. त्याच्यानंतर आता अडीच वाजले, आईला तर जेवण देतो. भात बनवला आहे, आमटी बनवली आणि भाजी आहे. भाजी काल रात्री बनवलेली ती होती, म्हटलं कशाला फुकट घालवा. हे घे. गरम आहे भरपूर, आत्ताच उतरवलंय. हम्म? काम करत बसलेलो तर तिथं वाजले दोन. नंतर आलो, डाळ भात पटापट लावला, केला, तिला जेवायला दिलं. आता आपण जेवून घेऊया. एकदाच वाढून घेतलं, परत परत घेऊन उठायचा कंटाळा येतो. चला आवरून घेऊया आणि थोडं तासभर झोपायचा विचार आहे. जाम धमाल झाला आज.
दिवसातून एकदा पाणी सोडायचे वांदे होते, आज याने दोनदा सोडलंय. हे बघा पुन्हा पाणी आलंय आता. काय बोलणार याचं, नाहीतर इतर वेळी सोडतच नाही पाणी. रोज यांचं एक टाईमसुद्धा येत नाही, आज ह्याने दोन दोन टाईम सोडले आणि फोन केला तर उचलत नाही. कठीण आहे परिस्थिती रे बाबा. चला, सकाळपासून दमट वातावरण होतं. काय गेलं केसात, कुठं बाबा हे चढलं होतं गांजील माशी, नशीब चावली नाही. सकाळपासून ना वातावरण असं दमट दमट होतं, पण आता ऑल ओके. वाटलेला पाऊस लागेल पण नाही लागला पाऊस. बाजूची पानझडी चालू होणार आहे मोहर यायच्या अगोदर, आणि आता हे सागवान सुद्धा त्रास देणार आहेत काही दिवसांनी. नुसता कचरा होणार आहे खाली. भरपूर आहे सागवानाची झाडं, नुसता कचरा करणार आहेत. आता फोन उचलला त्याने आणि म्हणतो की सकाळी पाणी बारीक आलेलं भरपूर, म्हणून आता सोडलंय परत. त्याला तेच म्हटलं हाच टायमिंग ठेव संध्याकाळी साडेपाच सहा वाजता, ठीक आहे ना, घरात येऊन तर पाणी भरता येईल मस्त निवांत. पण बाहेर गेले असेल तिथं संध्याकाळी येऊन भरू शकतं पाणी, सकाळी नाही सोडता येत तर. बघूया म्हणतंय, बघूया तर बघ बाबा निर्णय घे लवकर. एक तर सकाळी लवकर सोड, नाही तर मस्त असं संध्याकाळच्या टायमिंग सोड. मस्त संध्याकाळ टायमिंग सोडलं तर मस्त झाडांना पण घालता येईल पाणी थोडं थोडं. कारण सकाळी पाणी घातलं की ते उन्हाने उडून जाणार, त्याच्यापेक्षा असं संध्याकाळी घातलं की रात्रभर थंड राहील, शोषता पण येईल, चांगलं राहील. चला, आणि सोडलंच आहे तर म्हटलं हा टँक जरा भरून घ्यावा, खाली झालेला थोडासा. हे बेडूक मामा काय करतात ते करतात, तर म्हटलं थोडासा भरून घेऊया. आणि आज काय सनसेट दिसत नाही आहे बॅक कॅमेराला. ओके, सनसेट काय आज दिसत नाही आहे. ह्या मधुमालतीने पण तग धरलाय आणि इकडच्याने पण. आणि मला वाटतं हे जे डॅमेज झाड आलेलं होतं ते जगेल असं वाटतं हे बांधून ठेवल्यामुळे, कारण हे बघा इथे आलेत त्याला छोटे छोटे फुटवे. जगलं तर बेस्टच आहे, जगावी ही इच्छा तर आहे माझी, जगावे. दिवे लावून घेतलेत, दिवे वगैरे लावून झालेत. हे बघा आतमध्ये बाहेर. अरे तोरण चालूच नाही केलं.
ओके, चला आता जरा जायचं आहे बाजारात, मिरच्या वगैरे संपल्यात तर त्या आणायच्यात. हे बघ गरम काय होतं, भिजायला झालं आहे घामाने, जाम गरम व्हायला लागलं आहे. अरे कंदील लावलाच नाही मी. सगळी कामं आवरली आहेत, तर चला आता जेवून घेऊया. मग असे काय गेलं, बाजारात गेलो ना तर वडापाव घेऊन आलो, त्याच्यामुळे आता भूक नाही आहे. चला तुलाही वाढून घेतो, मी जेवून घेतो आता. येतो तुला. हां जेव.